जगदीश ह्ंड्राव मित्रपरिवाराच्या वतीने विजयकुमार देशमुख यांची पाचव्यांदा आमदारपदी निवडून आल्याबद्दल भव्य सत्कार. जय भारत नवरात्र महोत्सव तरुण मंडळ संचलित नवदुर्गा माता मंदिर व हिंद माता तरुण मंडळ तसेच जगदीश ह्ंड्राव मित्र परिवाराच्या वतीने शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक हे सलग पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल नागरी सत्कार करण्यात आला. प्रारंभी श्री नवदुर्गा मातेचे पूजन करण्यात आले. सत्काराला उत्तर देताना आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की, या निवडणुकीत कार्यकर्त्यात संभ्रम निर्माण करण्यात आला होता, परंतु मला शहर उत्तरच्या सर्व नागरिकांवर नागरिकावर विश्वास होता. सर्व नागरिकांच्या व सर्व लाडकी बहिणीच्या जोरावर व आशीर्वादाने व कार्यकर्त्याच्या परिश्रमाने मी पाचव्यांदा निवडून येऊ शकलो. काम करण्याच्या पाठीमागे जनता तर असतेच. या भागात जगदीश ह्ंड्राव याचं कार्य हे तुमच्या उपस्थितीने कळतेच. यांच्या पाठीमागे आम्ही व आमचे पक्ष खंबीरपणे उभे आहोत.
होंडराव साहेबांचं आता आमच्या साहेबांनी सांगितलं ना, नरेंद्रजी काळे साहेब आपले म- शहराचे अध्यक्ष सांगितलेत की ज्यांनी चांगलं काम करतात त्याच्या पाठीमागं भारतीय जनता पक्ष खंबीरपणे पाठीमागं राहतो. आज मी सांगू इच्छितो, मी प्रत्येक वेळी जे प्रत्येक वर्षी इथं कॅलेंडर उद्घाटन येतो, अनेक कार्यक्रमला या भागातून येत असतो आणि मी सांगतो की भारतीय जनता पक्ष
तसेच स्वमास्ता दिनदर्शिका प्रकाशन आमदार विजयकुमार देशमुख, भाजप शहर अध्यक्ष नरेंद्र काळे व पत्रकार विजयकुमार पिसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्री सिद्धेश्वर नाडार, राजकुमार कुर्ले, विनोद बुद्दे, नागेश स्वामी, हरी पुरुड, दत्ता बडगू, शशी अन्नलदास, गोवर्धन बिल्ला, रमेश उलागड्डे, अरुण यादवाड, चंद्रोबा कनकूर, मल्लीनाथ वारद, बसवराज हिंगमिरे, सिद्धाराम मठपती, सुरेश जमादार, हेमंत तुगावे, अशोक कलशेट्टी, चंद्रकांत कलशेट्टी, भीमाशंकर पदमगोंडा, नागेंद्र धनुरे, नारायण सुरवसे, शेखर सुरवसे, यशवंत चव्हाण, गणेश पसारगे, सुभाष कलशेट्टी व भागातील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशांत धनुरे, आप्पासाहेब पसारगे, आप्पासाहेब पटणे, नरेंद्र होमकर, बाळासाहेब वाघमोडे, राजेश हवले, राजेश बुद्दे, पियुष शहा आदींनी परिश्रम घेतले.